बेडग येथे जयंत केसरी बैलगाडा शर्यतीची जय्यत तयारी सुरू. राज्यातील नावाजलेल्या बैलांची हजेरी. शनिवारी बावीस रोजी बैलगाडा शर्यत प्रेमींनी उपस्थित राहण्याचं सभापती बापूसाहेब बुरसे यांचं आवाहन. मिरज तालुक्यातील बेडग येथे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त जयंत केसरी या भव्य बैलगाडा शर्यतीचे शनिवार दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याजवळ बेडगपट्टा या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि मिरज कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती बापूसाहेब बुरसे आणि त्यांचे बंधू माजी सभापती दिलीप बुरसे, बाळासाहेब नलवडे, बाळासाहेब ताटे, कुबेर खोत, सुनील सूर्यवंशी, धनराज बुरसे यांनी बेडग येथे जयंत केसरी बैलगाडा शर्यत प्रथम घेऊन मिरज तालुक्यात बैलगाडा शर्यतीची परंपरा सुरू केली होती आणि यावर्षी ही जयंत बैलगाडा शर्यत आयोजित केलेली असून जनरल अ गटात प्रथम क्रमांक एक लाख अकरा हजार एकशे अकरा, द्वितीय क्रमांक एकाहत्तर हजार एकशे अकरा, तृतीय क्रमांक एकावन्न हजार एकशे अकरा असं बक्षीस दिलं जाणार आहे. तरी बैलगाडा शर्यतीची जय्यत तयारी पूर्ण झालेली असून महाराष्ट्रातील नावाजलेले बैल या शर्यतीत उपस्थित राहणार असल्याची माहिती आज सभापती बापूसाहेब बुरसे यांनी दिली आहे. ही बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील, मोहन साखर कारखाना आरोग्याचे चेअरमॅन मनोजबाबा शिंदे, राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष देवराज दादा पाटील यांच्यासह राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्र शासनाचे नियम काटेकोरपणे पालन करून बैलगाडा शर्यती पार पाडल्या जाणार असल्याची माहिती मल्लिकार्जुन कंगुणे विष्णू पाटील यांनी दिलेली आहे. तरी सर्व बैलगाडा शर्यती प्रेमींनी उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांनी केलं आहे.
आमचे नेते आदरणीय जयंतराव पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त शनिवार दिनांक बावीस रोजी शनिवारी दुपारी दोन वाजता भव्य अशा शर्यतीचं आम्ही आयोजन केलेलं आहे. या शर्यतीसाठी आमचे नेते राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंतराव पाटील साहेब, त्याचप्रमाणे मोहनराव शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन मनोजबाबा शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष देवराजदादा पाटील, त्याचप्रमाणे बाजार समितीचे सभापती सन्माननीय सुजयनाना शिंदे, माजी सभापती दिनकर पाटील, राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष बाळासाहेब बापू पाटील, राष्ट्रवादीचे सरचिटणीस सन्माननीय मुळीक साहेब, हे सर्व नेते, त्याचप्रमाणे पंचक्रोशीतील सर्व गावातील सन्माननीय सरपंच, सोसायटीचे चेअरमन, आमच्या गावातील हिंदू एकताचे अध्यक्ष आदरणीय आमचे सहकारी विष्णुपंत पाटील साहेब, त्याचप्रमाणे बिजली ग्रुपचे अध्यक्ष सन्माननीय कंगुने साहेब, त्याचप्रमाणे संभाजीराजे पाटील, आमच्या गावचे सरपंच उमेशभाऊ पाटील, इतर सर्वच नेते मंडळी इथं उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व भागातील लोकांनी या शर्यतीचा आनंद घ्यावा. या शर्यतीच्या मध्ये अ गट, ब गट आणि दुसरा चौसा आणि बिनदाती अशा प्रमाणे नियोजन केलेलं आहे. अ गटाचं बक्षीस एक लाख अकरा हजार रुपये असून या भागात एकदम करेक्ट असं मैदान करण्यात येणार आहे. सर्व शर्यतीप्रेमींनी आणि आसपासच्या सर्व लोकांनी या शर्यतीमध्ये कर्नाटकातील सुद्धा आणि महाराष्ट्रातील नामवंत गाड्या येणार आहेत. तरी या सर्व आमच्या जनतेने पाहण्याचा आनंद घ्यावा ही त्यांना विनंती. त्याचप्रमाणे आमचे बंधू मिरज पंचायत समिती माजी सभापती दिलीपराव बोरसे हे यांनी येथे नियोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे आमच्या गावातील शेतकरी संघटनेचे नेते भरत चौगले, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष प्रदेश युवाध्यक्ष बाळासाहेब ओमासे, बेडगावचे डेप्युटी सरपंच संभाजी नागरगोजे, अशा पद्धतीनं आमचे सहकारी बाळासाहेब नल्लवडे आणि बाळासाहेब ताटे हेही उपस्थित राहणार असून सर्व पंचक्रोशीतील लोकांनी याचा आनंद घ्यावा. मैदान अगदी करेक्ट होणार आहे, त्याची माहिती आमचे सहकार्यांनी देतीलच.
जयंत पाटील साहेबांच्या वाढदिवसानिमित्त बैलगाडा शर्यत शासनाच्या नियमाप्रमाणे आयोजन केलेलं आहे. जयंत केसरी आमचे सहकारी बापूदादा बुरशे व दिलीप बुरशे यांनी हे आयोजन केलेलं आहे. या पट्ट्यावरती जवळजवळ सर्व नामांकित बैल येणार आहेत. आदत, दुसरा गट, दुसरा चौसा आणि ब गट आणि एक लाख अकरा हजारचा जनरल असे गट उद्याच्याला होणार आहेत. पहिल्यांदा आदत होईल, दोन नंबर दुसरा चौसा, तीन नंबर ब गट आणि चार नंबर जनरल सोडण्यात येईल. याचे नियम असे आहेत की आमच्या सहकारी मल्लिका मल्लिकार्जुन कंगुने यांनी सांगितलेलंच आहेत, पण माझं मत आहे आमच्या गावातील सुद्धा एकही गाडी जाणार नाही मोटरसायकल. फक्त प्रेक्षकांनी साईडने येणाऱ्या ट्रॅकवरती कुणीही उभं राहायचं नाही आहे आणि याचं सहकार्य सर्वांनी करायचं आहे. व मोटरसायकल काठी बॅटरी हे होणारच नाही, शंभर टक्के हे बेडगमध्ये मैदान होणार आहे. गेल्या वेळेलाही आम्ही जयंत केसरी एक नंबरचं मैदान व्यवस्थित आणि शासनाच्या नियमाप्रमाणे आम्ही केलेलं होतं. ह्या वर्षीही त्याच्यापेक्षा काटेकोरपणे आम्ही मैदान पार पाडणार आहे. आमच्या गावातली एकही मोटरसायकल याच्यामध्ये जाणार नाही. फक्त ड्रोन कॅमेरावाले, मीडियावाले दोघं तीन तेवढेच काय असतील. याच्या व्यतिरिक्त मोटरसायकल किंवा बग्याने सुद्धा खाली बुजव बुजवायचं सुद्धा नाही बैलांना. दुसरी गोष्ट, आम्हाला या रेल्वेच्या ट्रॅकपासून आम्ही थोडंसं प्रॉब्लेम आल्यामुळे साईडला घेतलेलं आहे. त्या ट्रॅकवरती कुठल्याही प्रेक्षकांनी गर्दी झाली तरी सुद्धा बघायला जायचं नाही आहे आणि गेलं त्याची सर्वस्व जबाबदारी ते स्वतः असणार आहेत. व बाकीच्या लोकांनी जे ट्रॅकवर बैल पळतात तिथे सहकार्य करायचं आहे. प्रेक्षकांनी हे सहकार्य करून आम्हाला मैदान पूर्ण शासनाच्या नियमाप्रमाणे करण्यास सहकार्य करावे.
सर्वप्रथम मी जयंत केसरी जयंत पाटील साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो व बापूदादा बुरसे आणि दिलीप बुरसे यांचे मी मनापासून पहिले आभार मानतो, कारण बैलगाडी मालक चा, चालक मालक व बैलांना आज खरोखर एक किंमत महत्व अशा लोकांच्यामुळे महत्व आलेलं आहे. कारण मैदान हे कोण काढत नाही, मैदान हा फक्त शोक म्हणून करणारी लोक आहेत, पण मैदान जातीने करणारी ही व्यक्ती आमच्या बेडगमध्ये असतील, ही बापूदादा बुरसे, दिलीप बुरसे, आमचे विष्णुपंत पाटील असतील. मैदान नियमाटी सांगण्याच्या बाबतीत म्हटलं तर आमचे विष्णुपंत पाटील जर झाले मैदानामध्ये तर नियमाच्या बाबतीत बैल स्वतः जरी असला तर तिथं हायगे कुठली नसत्या. पण पहिला माझी अट अशी आहे की मैदान आपण काढत असताना मैदान आपण नियमाने करणार आहे. त्या बेडगेच्या मैदानचं नाव बदनाम करण्याचं काम बऱ्याच लोकांनी केलेलं आहे. मैदान कोणतं किरकोळ काढतंय पण मैदानामध्ये नाव बदनाम करायचं, कॅटी बॅटरी झाली हे चुकीचं वाक्य आहे. मैदान हे करेक्ट जयंत केसरी हे दुसऱ्यांदा चालू आहे माझ्या हिशोबानं, तर दुसऱ्यांदा मैदान होत असताना क्लिअर मैदान झालेलं आहे. हे दुसरं मैदान सुद्धा असं होईल की पंचकृषीमध्ये नाव गाजलं जाईल ह्या मैदानचं. तर मैदानामध्ये नियम अटी असे आहेत की मोटरसायकलवाल्यांनी पहिली आपली आपली पार्किंग व्यवस्था आपण स्वतः करायची आहे. त्या गेटच्या ह्या कंपाऊंडच्या आत कुणी मोटरसायकल आणायची नाही, जर आणल्यास त्यांना महाप्रसाद मिळेल. दुसरी गोष्ट, त्या पट्ट्यावर जात असताना पंच नेमत असतील बापूदादा बुरसे व दिलीप बुरसे यांनी जे नेमतील पंच त्यांचीच मोटरसायकल आत जाईल. मग आमच्या गावकऱ्यांना पहिला विनंती कुठले की गावकऱ्यांनी पहिला ही आपण स्वतः सुधारायचं आहे, कुठलीही चूक न करता आपलं मैदान चांगलं करायचं ह्या हिशोबानं आपण ह्या पट्ट्यावर यायचं आहे. मी गावातलाच आहे, माझ्या ओळखीचा आहे, मी आत गेलो तर चालतंय किंवा मी बैलाला ढकललं तर चालतंय, हे अजिबात चालणार नाही. नियम अटी ह्या कडक लागणार. व रेल्वे रोड जे आहे त्या जे खाली ब्रिज आहे त्या ब्रिज खालूनच मोटरसायकलवाल्यांनी बैलगाडीवाल्यांनी ह्याने ह्या रोड कुणी ओलांडायचा नाही. ह्या हे जर कोणी केलं असेल तर त्यांची कारवाई त्यांचं त्यांनी बघून घ्यायचं. ह्या मैदानाची कमिटी कुठली जबाबदार राहणार नाही. हे मैदान महाराष्ट्र शासनाच्या नियमाप्रमाणेच होईल. आणि नियम अटी म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, पहिला आपण आलोचन करत असताना मोटरसायकलचं एक पहिलं उदाहरण आहे. काठी बॅटरी चेक केली जाईल, बैलगाडी आत येत असताना चालक मालक कोण आहे त्यांना समोर बोलवून घेऊन सूचना पहिला कमिटीने दिली जाईल, त्यानंतर मैदान सुटेल.
Bureau report, S B N Marathi, Bedag.